मध्ये त्या मुलाच्या वडिलाच्या वडिलाची नोंदणी आहे आणि वडिलाच्या नोंदणीला पासबुक कोणाचं लागेल? घायाळ सर, त्या कामगाराचंच पासबुक लागेल ना. तर त्या कामगाराच्या पासबुकला त्याच्या बहिणीचं पासबुक आहे. कोणाचं? त्या मुलाच्या बहिणीचं पासबुक आणि नोंदणी आहे वडिलाची. पण मी असे ठोस पुरावे आज इथं आणलेले आहे घाये सर. त्या पुराव्या निश्चित आपण त्या कामगार मंडळाचं जर गुन्हे इथं येत असेल तर त्याला पुराव्यानुसार आपण ते दाखवू. असे बरेच पुरावे इथं बरेच संघटनेवाल्यापाशी आहे. आणि मी आपल्याला अजून एक गोष्ट अशी सांगतो घाये सर, जे आपण जुन्या नोंदणीचा विषय केलं, त्या जुन्या नोंदणीला पाच प्रमाणपत्र जोडून बी त्या नोंदणीला दोन दोन वर्ष झाले, त्या नोंदणीला कोणी बघितलं नाही. जे जुनी नोंदणी आहे त्या नोंदणी
कम से कम तीस पैंतीस हजार रहती, तो वो उनको खाने के लिए योजना आई हुई है. जब तक हम सक्षम बन के काम नहीं करेंगे, ये योजनाओं का अमल बजावनी अच्छी तरीके से नहीं होंगी. अब ये जो सब संगठना का एक संगठना बन के काम कर रहे हैं, ये बहुत अच्छी बात है. खान साहब जैसे अच्छे अंदर पढ़े लिखे लोग हैं, उनको तजुर्बा है. आपको जब जब भी हमारी जरूरत पड़ेगी, हम पहले से भी आपके साथ है. हमारी संगठना भी आपने चलाई हुई है, ये संगठना भी सब कामगार की आप चला रहे हैं राजकुमार घायल साहब. और आपने जब जब आवाज दी है, कामगार ही नहीं तो कामगार के आगे भी सब लोग आपके साथ आते हैं. आप आपका काम हमेशा अच्छा रहा है और इसके आगे भी अच्छा रहेगा. आप पर आप पर सबको यकीन है. हमको यहाँ पर बुलाया, हमको बात करने की आपने मौका दिया, इसलिए मैं आप सबका संग, कामगार संघटना का शुक्रिया अदा करता हूँ और अपनी जगह लेता हूँ.
आपले इतर मागणे काय?
मुळात मुद्दा असा आहे की राज्य सरकारने कामगारांचं जे पब्लिक पोर्टल होतं ते बंद केलं आणि या मंडळाचे अधिकारी असं सांगतात की राज्यातली आम्हाला जे एजंटाकडनं होणारी जी लूट आहे ती थांबवायची आहे. माझं स्वतःचं व्यक्तिशः याबद्दलचं मत जरा वेगळं आहे. मंडळ राज्यामध्ये या कामगारांच्या योजनामध्ये होणाऱ्या घोटाळा लपवण्यासाठी, नोंदणी नोंदणीमध्ये होणारा घोटाळा लपवण्यासाठी ज्या संघटनांना हे कळणार आहे, कारण ते कामगार त्या संघटनांचे असतात. जर नोंदणी जर संघटनेच्या मार्फत जर किंवा झाली नाही किंवा कामगार जर संघटनेपर्यंत जर आला नाही तर याबद्दलचे जे घोटाळे आहेत ते संघटनांना कळणार नाहीत आणि ते घोटाळे सगळे लपवले जाऊ शकतात. यासाठी त्यांनी नोंदणी रिन्युअल यासाठी कंत्राट दिलेला आहे. म्हणजे त्यांनी देखील एक एजंट नेमलेला आहे. अधिकृत एजंट देखील फार प्रामाणिकपणे काम करतोय असं नाही, तर ह्या सगळ्यांनी मिळून सब एजंट जिल्ह्यामध्ये नेमायचे, प्रत्येक तालुक्यात नेमायचे आणि त्यांनी माल जमा करायचा, असं साधारणतः हे धोरण दिसतंय. सरकारला आमची विनंती अशी आहे, बीड जिल्ह्यात जे काही गडबडी झालेल्या आहेत याबद्दलचे पुरावे आमच्याकडे आहेत. त्यांनी ह्या सगळ्या गडबडीसाठी उच्चस्तरीय चौकशी समिती नेमावी. काल कामगार अधिकाऱ्यांनी मला पत्र दिलं होतं की तुम्ही आम्हाला पुरावे द्या, पण तुमच्याच कार्यालयातल्या I D मार्फत हे सगळे घोटाळे झालेले आहेत, तुम्ही त्या कार्यालयाचे प्रमुख आहात, त्यामुळं तुमच्याकडनं त्याची चौकशी व्यवस्थित होईल असं आम्हाला वाटत नाही. आणि म्हणून राज्य सरकारने या संदर्भामध्ये एक चौकशी समिती नेमावी. त्या चौकशी समितीकडं आम्ही आमचे सगळे सहकारी पुरावे देऊ की ज्या ज्या गडबडी झाल्यात अगदी अधिकृत पुरावे देऊ. आणि वास्तविक दुसरा भाग असा आहे की I D त्यांच्याकडं, ऑनलाईन रेकॉर्ड सगळं त्यांच्याकडं, त्यांनी फक्त ते तपासायचं आहे. आम्ही फक्त त्यांना टोकन काही दाखवत किंवा हे एवढं झालंय. बीड जिल्ह्यामध्ये दहा हजारापेक्षा जास्त कामगारांची बोगस नोंदणी दुसऱ्याचे कागदपत्र करून त्यांनी केलेली आहे. बोगस नोंदणी म्हणजे बांधकाम कामगार नाही आणि नोंदणीत केलाय असं म्हणत नाही मी, तर एखाद्या बांधकाम कामगारांनी सगळे कागदपत्र द्यायचे, त्याची नोंदणी मंजूर करायची, मात्र त्याच्या कागदपत्राला भलत्याच माणसाचा फोटो लावायचा आणि भलत्याच माणसाचं आधार कार्ड जोडायचं आणि भलत्याच माणसाची नोंदणी करायची. हा सगळा प्रकार मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यात घडलेला आहे. आणि बीड जिल्ह्यातल्या ज्या आय डीच्या आधारावर हा सगळा घोटाळा घडलेला आहे, मला असं वाटतं की त्याची चौकशी झाल्याशिवाय या कामगारांना न्याय मिळणार नाही, या लोकांना न्याय मिळणार नाही. आणि असे घोटाळे जर व्हायचे नसतील तर त्यांनी ऑनलाईन पोर्टल सुरू केलं पाहिजे. तुम्हाला खरंच सगळ्यांना द्यायचं आहे का? सगळ्या सी एस सी सेंटरला जबाबदारी द्या आणि त्याचा खर्च सगळा मंडळाने उचलावा. सी एस सी सेंटरकडे नोंदणीची व्यवस्था द्या. पण तुम्ही दहा ते पाच ऑफिस चालवणार, त्या ठिकाणी कामगार चाळीस चकरा मारणार, रोजगार बुडवून कामगार त्या ठिकाणी जाणं अवघड आहे. म्हणून कामगार त्याच्या वेळाने त्याची नोंदणी करेल. तुम्ही ते कागदपत्र नंतर तपासा तुमच्या सोयीने, भले त्यासाठी तालुका स्तरावर ऑफिस ठेवा, पण ते कंत्राटी असता कामा नये, ते मंडळाचे ऑफिस असले पाहिजेत, मंडळाने नेमलेल्या कर्मचाऱ्याचे ऑफिस असले पाहिजेत, जेणेकरून उद्या त्यांना जबाबदार ठरता येईल. कंत्राटी कंत्राटी पद्धतीने नेमलेल्या लोकांना काय उद्या कुणी काढून टाकेल, त्याच्यावर जबाबदारी कोणती अशी?
आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की ह्या सगळ्या प्रकाराची नीट चौकशी होणे गरजेचं आहे. समिती नेमा, ऑनलाईन पोर्टल सुरू करा. आता गंमत अशी आहे की कंत्राटदार मिस्त्रींना फार पूर्वी बीड जिल्ह्यामध्ये बिहार राज्याच्या धर्तीवर अगदी मुकदमांना मिस्त्रींना प्रमाणपत्र तिथं दिली जातात. त्यांनी त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या माणसांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र द्यायचे. आपल्या राज्यामध्ये फार पूर्वी नाका कामगारांची सोय व्हावी म्हणून नगरपालिका आणि ग्रामपंचायतीकडे कामगाराचे हे प्रमाणपत्र द्यायचे अधिकार त्यांनी दिले, कारण नाके हे शहरात असतात. त्या नगरपालिका आणि ग्रामपंचायतींनी आपल्या नाक्यावरच्या कामगारांची नोंद करायची, त्याचं रजिस्टर मेंटेन करायचं आणि ज्याला प्रमाणपत्र दिले त्याची नोंद ठेवायची आणि मग प्रमाणपत्र द्यायचं. आता गंमत अशी आहे की ग्रामपंचायत स्तरावर त्या ग्रामसेवकाकडे इतकी कामं दिलेली असतात, भीक नको कुत्रावर अशी त्यांची अवस्था झालेली आहे. तरी देखील त्यातल्या त्यात काही ग्रामसेवक देतात सहानुभूतीपूर्वक, पण खऱ्या अर्थाने जर कामगारांना जर न्याय द्यायचा असेल आणि सहजपणे त्याला नव्वद दिवसाचं जर प्र-, प्रमाणपत्र उपलब्ध करून द्यायचं असेल तर तो ज्याच्याकडे काम करतो त्यांनी ते प्रमाण त्याला जर तुम्ही नियुक्ता म्हणून नोंदणी प्रमाणपत्र जर दिलं तर मग ते त्याला सहजपणे मिळू शकतं. आता काही जिल्ह्यामध्ये गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरच्या प्रमाणपत्राच्या आधारावर नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र ग्राह्य ग्राह्य धरतात. आता काल मला कामगार अधिकाऱ्यांनी पत्र दिलं की त्यांनी जर बीओसीकडे जर त्यांचं नियोक्ता म्हणून प्रमाणपत्र जर घेतलं असेल तर आम्ही असं देऊ शकतो. मुळात मुद्दा असा आहे की आज जेवढी बांधकामाची कंत्राटं झालेली आहेत त्या कंत्राटदारांनी बीओसीकडे स्वतःची नोंद करून घेणं ही कायदेशीर त्यांच्यावर जबाबदारी आहे आणि त्यांनी नोंद केली की नाही हे बघायचं काम देखील मंडळाचं आहे. आजपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये एकाही कंत्राटदाराची अशा प्रकारची नोंद त्यांनी काही तपासणी केली किंवा काही झाले असं नाही. आत्ता मी तुम्हाला एक फोटो दाखवतो, तुमच्या कॅमेऱ्यात येईल की नाही मला माहीत नाही, जर आला तर तो घ्या. बघा, हा कामगार आहे, येतोय का बघा जरा फोटो. नाही येत.
हे आता हे हे धर, हे हे धरा ना, याच्यात येईल.
घोड्याचा घोड्याचा बघा, त्या दाखवा ना त्यांना.
तुम्ही बोला ना, तोंडाने बोला.
हा घोड्याचा फोटो आहे आणि त्या घोड्याची कामगार म्हणून नोंदणी झाली, तो लग्न झालेला आहे म्हणून दाखवलेला आहे.
घोड्याच्या नावाखाली
दोन हजार एकवीस ला त्याची नोंदणी झाली, त्याचं रिन्युअल झालं.
घोड्याच्या नावाखाली माणसाची नोंदणी.
नाही नाही नाही, फोटोच घोड्याचं, घोड्याचीच नोंदणी म्हणावं लागेल ना. त्या घोड्याला माणसाचं नाव दिलं असेल तर आम्हाला काय माहिती.
वीस नऊला त्याला भांडे पण भेटले.
आणि भांडे पण घेतलेत घोड्यानी स्वयंपाकाचे. आणि हे व्हेरिफिकेशन करतात. आणि आणि लक्षात ठेवा, ह्या साऱ्या प्रकारामध्ये इतका घोटाळा आहे आणि हा घोटाळा उघडकीस येऊ नये म्हणून हे सारं चाललेलं आहे. योजना देखील ज्या येतात त्या योजना देखील घोटाळा करण्यासाठीच येतात असं आमचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे, ऑनलाईन पोर्टल सुरू झालं पाहिजे, अशी आमची मूळ मागणी आहे.